सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता तुम्ही म्हणत असाल ही रात्रीचं गुड मॉर्निंग का बोलते, कारण की पाठी काळोख दिसतोय. तर वाजलेले आहेत सकाळचे 4 आणि सकाळच्या 4ची ही रात्र आहे, काळोख आहे. सो आम्ही चाललेलो आहोत भाऊच्या धक्क्यावरती आज मासे घेण्यासाठी म्हणून. सो आम्ही 4 वाजता सकाळी निघालो सगळेजणं टॅक्सीने आणि आता प्रवास चालू आहे तिथे जाण्याचा. फर्स्ट टाईम मी भाऊच्या धक्क्यावरती चाललेली आहे आणि एक्सपिरियन्स बघू कसा आहे कसा नाही, खूप ऐकलं आहे. सो चला आता आपण भाऊच्या धक्क्यावर पोचू. सो इथे आम्ही भाऊच्या धक्क्यावरती आता आलेलो आहोत आणि इथे अजून चालू नाही झालेलं आहे, जरा लवकरच आलेलो आहोत. सो इथे चहा वगैरे घेऊ आधी आणि नंतर पुढचा प्रवास आम्ही सुरू करू. सो इथे मागे थोडं बघितलं तर टोपली विकणारे, पुन्हा सुरीला धार करणारे असे सर्व बसलेले आहेत. जाळे, रशी, बास्केट वगैरे जे विकतात ते सगळे इथे आलेले म्हणजे आहेत. त्यांचं सगळं सामान लावण्याचं काम चालू आहे आणि थोडं थोडं करून कोळणी बायका पण येण्याला सुरुवात झालेली. सो चहा वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर आम्ही ते प्रॉपर धक्क्यावरती आलेलो आहोत, पण अजून तरी इथे काय असं हालचाल नाही आहे. आणि इथे नंतर कळलं आम्हाला की इथे फोनसुद्धा अलाउड नाही आहे. एक जण, एक तिकडचेच गृहस्थ येऊन म्हणाले की फोन अलाउड नाही आहे, जर बघितला कोणी तर घेऊ शकतात, म्हणून जास्त शूट देखील केलेलं नाही आहे. हे जे काही शूट आहे हे सगळं करण्याच्या अगोदरचं होतं. आणि या बोट आहेत, या बोटीमधून आता मासे काढता आहेत. फर्स्ट टाईम पाहिलं एवढं सगळं, एवढ्या छान मोठ्या मोठ्या बोटी आणि त्यानंतर कसं फिश काढतात आणि काय ते, खूप छान एक्सपिरियन्स होता. पण गर्दी नव्हती त्यामुळे असं बघायला छान वाटत होतं. आणि त्यानंतर पुढे जो गर्दी वाढली आणि नंतर मग जो गोंधळ झाला तो कॅप्चर तर केला नाहीच आहे, पण एक सांगते, खूप म्हणजे खूप बेकार असं सगळं गोंधळ झाला होता. आणि ही बोटीतून काढलेले हे सगळे मासे आहेत आणि छान एक्सपिरियन्स होता. खूप सारे मासे बघितले खूप, आणि तेवढेच महाग पण आहे, कारण की हा ऑफ सीझन आहे माशांसाठी. सो त्या तुलनेमध्ये खूप म्हणजे खूप महाग मिळाले आम्हाला हे आणि प्राईस खूप जास्त होत्या. जास्तीत जास्त बोंबील होते, त्यानंतर बांगडे, खोपा मासा तर खूप होता आणि जास्त लेपा वगैरे असं सगळं होतं. हे सगळं बघत बघत मग आम्ही किती 5:30-6च्या दरम्यान एक मोठी सुरमई घेतली.
500 रुपये द्या जावा जास्त.
घेतली आणि अजून आम्हाला मासे हवे होते, सो पुढे पुढे गेलो. इथे आम्हाला खेकडेवाल्या मावशी मिळाल्या, त्यांच्याकडे आम्ही खेकड्याची प्राईज विचारली, पण नंतर विचार केला की खेकडे नाही, आपण वेगळं काहीतरी घेऊ, म्हणून मग आम्ही शिवल्या वगैरे असं सगळं एक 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 विचारत हे केलं. स्वस्त होतं, खूप स्वस्त होतं, पण हे नव्हतं घ्यायचं, कारण की आपल्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा हे मिळतं. सो असं काही घ्यायचं होतं जे आपल्या लोकल मार्केटमध्ये इतकं इझिली मिळत नाही. पण खेकडे वगैरे क्वालिटी आणि साईज खूप मस्त होती आणि कमी प्राईजमध्ये होत्या आपल्या लोकल मार्केटपेक्षा. सो छान वाटलं सर्व. आणि इथे जे आपल्या एरियामध्ये वगैरे जे दारामध्ये जे मासेवाले येतात ते मासेवाले होते. आणि ही बघा, ही जी सुरमई मावशी साफ करता आहेत, ही सुरमई आम्ही घेतली. खूप मोठी सुरमई होती. आता तुम्हाला असं व्हिडिओ तेवढी दिसत नसेल मोठी, पण खूप पीस पडले आणि मी हातात घेतली तेव्हा ती माझ्या अर्धी होती, एवढी मोठी ती सुरमई होती. आणि पीसेस पण खूप छान पडले, कारण मच्छीचा भाव सध्या खूप महाग आहे. त्या मानाने आम्हाला खूप जण बोलले की तुम्हाला ही मच्छी खूप स्वस्त पडली. आणि व्यवस्थित आम्ही पीसेस करून घेतले छान असे, जेवढे आम्हाला हवे होते तसे. आणि इथे तुम्ही मच्छी घेतल्याच्या नंतर असं रांगेमध्ये मच्छी कापून देण्यासाठी मावशी बसलेल्या असतात. त्या 20-30 जशी मच्छी असेल त्या मच्छीनुसार तुमच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला मच्छी छानपैकी तुम्हाला हवी तशी साफ करून देतात. खूप खूप म्हणजे खूप बायका बसलेल्या असतात मावशी, त्या छान साफ करून देतात. सो तुमचं हे एक टेन्शन निघून जातं की मासा घेतला आहे पण आता तो कापायचा कसा. सो तुम्हाला जर माहिती नसेल तर हे तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती होऊ शकते की तिथे मच्छी घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे कापून देण्यासाठी, साफ करून देण्यासाठी आपल्या मावशी या बसलेल्याच असतात. सो इथे आम्ही अशा प्रकारे छान मच्छी कापून घेतलेली आहे, जशी आम्हाला हवी तशी. याचे आम्ही म्हणजे बघू आता जे छोटे छोटे पीसेस आहेत त्याचं कालवण करू आणि जे मोठे पीसेस आहेत ते आम्ही फ्राय करायला घेऊ. आणि अशा प्रकारे आपली मच्छी साफ करून झालेली आहे. आणि त्यानंतर आता दुसरी मच्छी आहे हलवा मच्छी. ही मच्छी जी आहे ती रुपाली जे माझ्यासोबत आली आहे माझी फ्रेंड, तिने घेतलेली आहे.
हे हलवे तिने घेतले. त्यानंतर हे बाजूला बघा किती मोठ्या मोठ्या माकळ्या आहेत. ह्या एका कोळीन मावशीने घेतलेल्या होते. सो हे बघा, हे जे तुम्हाला दिसत आहेत हे मासे आम्ही घेतले सुरमई. आणि ही पूर्ण एक माझी परात आहे, ताट नाही आहे, परात आहे. आणि अख्खी परात ही माशांनी भरलेली आहे. तुम्ही साईज बघू शकता, खूप छान अशी मोठी तुकडी आहे. मी फ्राय करतानाही एका तव्यामध्ये 2 तुकड्या फ्राय केल्या होत्या. आणि मी सोबतच 50 रुपयाचा एक छोटासा वाटा मोदकाच्या माशांचा आणला होता. सो अशा प्रकारे हे 2 मासे मी माझ्या घरासाठी घेतले आणि रुपालीने हलवा घेतला होता, जो मी तुम्हाला कट करताना दाखवला. सो माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा माझा व्हिडिओ. माझे वेगवेगळे अजून व्हिडिओज आहेत ते तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि असंच प्रतिसाद द्या माझ्या चॅनलला. आपली जी मराठी मंडळी आहेत त्यांना मी आवर्जून सांगेन की असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकत जाईन. तुम्ही फक्त मला छोटीशी व्हिडिओ पाहण्याची हेल्प करा. सो बाय बाय तोपर्यंत. Thank you so much.